शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करत आहे खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता पावसाळा सुरू होण्यापूर्वी गावरान कोंबड्याखालची धानाची तूस शंभर टक्के बदलाच. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की गावरान कोंबड्याखालची धानाची तूस पावसाळा सुरू होण्यापूर्वी शंभर टक्के बदला. पण महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की धानाची जी जुनी तूस आहे ती पावसाळा सुरू होण्यापूर्वी का शंभर टक्के बदलायला पाहिजे? धानाची तूस जर पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपण बदलली तर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा? आणि महत्त्वाचा हा सुद्धा प्रश्न की चला आम्ही जर ही धानाची जुनी तूस पावसाळा सुरू होण्यापूर्वी नाहीच बदलली तर आमचं नुकसान होऊ शकतंय का? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. त्याचबरोबर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आता मला माहिती आहे आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहून गेले, त्याच्यामुळे सबस्क्राईब करण्यासाठी आपल्या सर्वांसमोर मी हात जोडतो की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं? तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला इथं टच करा. केल्यानंतर आपल्याला बाजूला एक घंटी दिसेल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही गावरान कोंबड्याखालची धानाची जी जुनी तूस आहे ती पावसाळा सुरू होण्यापूर्वी शंभर टक्के बदलायलाच पाहिजे. मग महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवतो की जी धानाची जुनी तूस आहे ती पावसाळा सुरू होण्यापूर्वी का बदलायला पाहिजे?
जर आपण धानाची तूस पावसाळा सुरू होण्यापूर्वी बदलली तर आपल्याला कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, आणि जर आपण हट्टीपणा केला आणि धानाची जुनी तूस जी कोंबड्या खाली आहे ती जर पावसाळा सुरू होण्यापूर्वी नाही बदलली तर आपलं कशा पद्धतीनं नुकसान होऊ शकते. चला आजच्या व्हिडिओ सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेऊयात. मुद्दा फार छोटा आहे, परंतु जर आपण योग्य पद्धतीने केलं तर काही अडचण येणार नाही, नाहीतर स्वतः तुम्ही तुमच्या फार्मला पावसाळ्यात अडचणीत आणू शकता. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या समोर व्हिडिओ सादर करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय. हे आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कोणीच नव्हतं, म्हणून आपण या ठिकाणी काय केले, ऑनलाईन ट्रेनिंग जी आहे ती सुरू केली. ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करत असतो, ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंग घेतो. जिथं काय होते, सुरुवातीला दोन लेक्चर असतात, त्याच्यानंतर महत्त्वाचा जो दुसरा मुद्दा असतो की दोन लेक्चर समाप्त झाल्यानंतर वेदर बुलेटिन की पुढच्या आठ दिवसात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा अनुकूल अथवा प्रतिकूल परिणाम होणार, त्याचा त्या ठिकाणी बचाव करण्यासाठी कोणत्या औषधांचा उपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, आणि सरते शेवटी तुमच्या मनात आठवडाभरात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं देखील दिली जातात. त्याचबरोबर इतर दिवशी तुमच्या मनात जी काही समस्या उत्पन्न झाली त्याचं सोल्युशन करण्यासाठी आम्ही आमच्या लखन सरांची नेमणूक केली आहे. ते दुपारी तीन ते आठच्या दरम्यान कॉल जे येतात, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतात. त्यांचा नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, आम्ही फक्त हे करत नाही तर आमची मुख्य पाच उद्दिष्ट आम्ही ठरवली, ती उद्दिष्ट ऐका आणि मग रजिस्ट्रेशन करा. नंबर एक, गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त जो खर्च होतो तो खाद्यावरती, आणि यांचा ऐंशी टक्क्यापर्यंत खाद्य खर्च कमी करणं ही आमची जबाबदारी आम्ही समजतो. दुसरं उद्दिष्ट, आपल्या गावरान कोंबड्या आणि आपले गावरान पिल्ल यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊच नये म्हणून त्यांचं लसीकरण वेळोवेळी करणं गरजेचे. मग हे लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी पिल्लं जर आजार पडले तर त्यांचे त्या ठिकाणी रोग कोणता झालाय त्याचं निराकरण करून तात्काळ उपाययोजना करायची या ठिकाणी, की ज्याच्यामुळं आपल्याला आपल्या फार्मचा मृत्यूदर हा कंट्रोलमध्ये आणता येऊ शकतो किंवा ठेवता येऊ शकतो. त्यानंतरचं जर आपण पुढचं उद्दिष्ट बघितलं तर आपल्या गावरान कोंबड्यांचं आणि गावरान पिल्लांचं या ठिकाणी कडक उन्हापासून, त्याबरोबर कडाक्याच्या थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून, शत्रू पक्षी आणि शत्रू प्राण्यांपासून संरक्षण करायचं असेल तर एक आदर्श आणि मजबूत शेड पाहिजे. मग आदर्श आणि मजबूत जो शेड आहे तो कसा निर्माण करायचा, कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, की ज्यामुळे आपल्या पैशाची, मेहनतीची व भांडवलाची या ठिकाणी बचत होऊ शकते. तर ही सुद्धा मदत आपल्याला केली जाते.
चौथ्या उद्दिष्टाचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कशा पद्धतीनं करायची याचं मार्गदर्शन, की जेणेकरून एका दिवसाचं पिल्लू मोठे करेपर्यंत संपूर्ण मदत आमच्याकडून तुम्हाला होत राहील. पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या पद्धतीनं आम्ही जे आहे ते ही पाच उद्दिष्ट ठरवून त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो आणि आमचं हे मार्गदर्शन प्राप्त करून या ठिकाणी जे आहे ते कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आत्ताच्या आत्ता या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होण्यासाठी माफक शुल्क पाचशे रुपये आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्या लखन सरांना कॉल करायचा, ज्याचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना आपण कॉल केला, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यामुळं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. जर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी आपण संपर्क सा साधू शकतात. या ठिकाणी लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे आणि मुद्द्याकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालनात पावसाळा सुरू होण्यापूर्वी शंभर टक्के धानाची तूस ही बदलायला पाहिजे. मग गावरान कुक्कुटपालनामध्ये धानाची तूस म्हणजे काय, ह्या धानाच्या तुशीला बदलण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर नव्वद दिवसांच्या वर दिवस हे उन्हाळ्यात गेले असतील आणि पावसाळ्यात हिवाळ्यात जर पंच्याहत्तर दिवसाच्या वर उलटले असतील तर धानाची तूस बदलायला येऊ शकते असं मानल्या जाते. धानाची तूस बदलणं का गरजेचं आहे, कारण सातत्यानं आपली गावरान कोंबडी, आपले गावरान कोंबडे, आपले गावरान पिल्ले खाद्य हे तिथंच खात असतात व त्या ठिकाणी विष्ठा करत असतात, त्यामुळं धानाची तूस ओली होते. ड्रिंकरमधलं पाणी सांडून सुद्धा धानाची तूस ओली होते. ओली झालेली ही जी तूस आहे त्याच्यामध्ये काय होते, मग आता फीडरमधलं काही खाद्य खाली पडलं, त्याच्यावरती थोडं पाणी पडलं अथवा विष्ठा पडली तर जीवाणूला म्हणजे बॅक्टेरियाला वाढण्यासाठी पोषक वातावरण मिळते, याच्यामध्ये बॅक्टेरिया वाढतो. या अनुषंगानं मग आपल्या कोंबड्यांवरती काही कालावधीनंतर जर आपण बघितलं तर सी आर डी, कोरायझा किंवा इतर जीवाणूजन्य आजार येऊ शकतात. याच्यामुळं आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. परंतु हे सगळं आपण रोखू शकतो फक्त एका उपायानं की पावसाळा सुरू होण्यापूर्वी धानाची तूस बदलून. पावसाळा सुरू होण्यापूर्वी धानाची तूस बदलण्यामागचं आणखीन एक कारण असं की बघा, पावसाळ्यामध्ये काय होत असतंय की आपण बघता जुनी तूस असेल तर ती तूस लवकर ओलसर होते. एकतर पाण्याचा शिडकावा आला किंवा आर्द्रतायुक्त वातावरणामुळे ही तूस ओली झाली तर त्या ठिकाणी आपल्या कोंबड्यांवरती मोठ्या प्रमाणात रोगराई येण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होऊ शकते. याला रोखण्यासाठी व येणारे अतिरिक्त आजार रोखण्यासाठी आपल्याला गावरान कुक्कुटपालनामध्ये शंभर टक्के धानाच्या तुशीचा वापर करावाच लागणार आहे. जर आपण धानाची तूस वापरली तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण आपल्या जे गावरान कोंबड्या आहेत त्यांच्यावरती येणाऱ्या पन्नास ते सत्तर टक्के आजारांना पावसाळा सुरू होण्यापूर्वीच रोखू शकतो. म्हणून मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, खर्च फार कमी आहे पण महत्त्वाचा हा मुद्दा आहे की गावरान कुक्कुटपालनात पावसाळा सुरू होण्यापूर्वी आपण सर्वांनी शंभर टक्के धानाखालची तूस बदल या ठिकाणी कोंबड्याखालची तूस जी धानाची ती शंभर टक्के बदलायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इथं आपल्याला गावरान कोंबड्यासह कावेरी, सातपुडा, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया, पाथर्डी, सह्याद्री, सातपुडा यासोबतच B B three hundred, B B three eighty, white leghorn, R I R, Kadaknath यांसारख्या ज्या कोंबड्या आहेत या सर्वांखालची तूस बदलायची, फक्त गावरान कोंबड्यांच्या खालची नाही. तर या पद्धतीनं आपण सर्वांनी जर गावरान कोंबड्याखालची तूस पावसाळ्यापूर्वी बदलली तर मला वाटते आपण आपल्या कोंबड्यांवरती येणारे जे दुर्धर आजार आहेत त्यापासून कोंबड्यांना या ठिकाणी वाचवू शकतो. आपला इतिहास आहे की आपण काय करतो, रोग आल्यानंतर धावपळ करतो, परंतु रोग येऊच नये म्हणून जर आपण उपाययोजना केली तर आपण कधीच अडचणीत येऊ शकत नाहीत. याच्यामुळे हा मुद्दा लक्षात ठेवा की गावरान कोंबड्याखालची किंवा कोंबड्यांखालची धानाची तूस पावसाळा सुरू होण्यापूर्वी शंभर टक्के बदला, ज्यामुळे होईल आपला इथं शंभर टक्के फायदा व रोगराई अजिबात पावसाळ्यात जास्त प्रमाणात आपल्याला इथं दिसून येणार नाही. ही जी महत्त्वाची माहिती आहे मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये नेहमी देत असतो. या बारीक सारीक मार माहितीचा उपयोग करून माझ्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव आजच्या कंडिशनला लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपली सुद्धा इच्छा गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची आहे तर आपल्याला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी इतरत्र कुठं जाण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला करायचा आहे एक कॉल. लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट.
आपण लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे आपलं रजिस्ट्रेशन होण्याचा मार्ग होईल मोकळा. उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आपण कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. त्याचबरोबर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल आणि ते देखील मोफत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ की पावसाळा सुरू होण्यापूर्वी धानाची तूस ही कोंबड्यांखालची शंभर टक्के बदला. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के प्रामाणिकपणे सोल्युशन करण्याचा प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ, त्यामुळे लाईक करा. कास्तकार बांधव व कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. आणि राहिला असेल सबस्क्राईब तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसमोर आपला मित्र उदय लाड Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत शेतकरी मित्रांचे, कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.